Hello friends, welcome to Avani's गजाली. अवनीला शाळेतून आणलं आणि भूक लागलेली अवनीला, अस्मीला सुद्धा. आणि अस्मीने आज मनसोक्त ड्रॉइंग केली, तर तिला थोडं उशिरा अशी अंघोळ दिली. ड्रॉइंग पूर्ण सगळी माखली होती ती ड्रॉइंग आणि क्राफ्ट करून. तर आता दोघीजणी TV बघतायत आणि दोघींच्या तिघांच्या संध्याकाळच्या भुकेसाठी आज घरातच बनवलेत फ्रेंच फ्राईज. दिसत असतील. आणि ह्याला धीर होत नाहीये, ह्याला मी दोन भरवले आणि आता बाकीचे काढायला आली तर एवढा उतावळा झालाय. हा सोनू, <laughs> देते देते. कसे फ्रेंच फ्राईज?
खूप मस्त, मी संपवले पण.
आणि आता परत देते तुला. विवानची डिश कुठे?
आई, मला पण पाहिजे.
येस, विवानची डिश. हो हो, बघू विवानला भरव ह्याच्यातला. आई काय बोलते कॅमेऱ्यामध्ये बघून स्वतःचीच.
हो ना, काय बोलते ना, काय बोलते?
<laughs> आणि तो जो खमंग असा सुगंध सुटला, सोनू आवाज कमी कर. खमंग सुगंध सुटला त्या फ्रेंच फ्राईज फ्राय होताना, त्या सुगंधाने ह्याची भूक अशी पूर्ण चाळवली आहे ना.
चाळवली आहे ना? आई, एक तू पण खा. मी अजून घेते आता.
बाबू थांब, गरम आहे, मी देते. सोनू कशी आहेत? सध्या आमचं बाहेरचं खाणं म्हणजे फक्त पाणीपुरी हा प्रकारच खातात त्या. त्याच्या व्यतिरिक्त चिप्स, चॉकलेट्स आणि इवन पाणीपुरी सुद्धा सगळं बंद आहे, सगळं टोटली बंद. म्हणजे मी अक्षरशः माझी गाठमोठ कंटाळली आहे यांची आजारपणं काढून.
नाही, आता मला पाणीपुरी खावंच वाटत.
लिटरली <laughs> लिटरली महिनाभर कंटिन्यू तिला आता पाणीपुरी खावीशी वाटते. सोनी, ही बघ तुझी प्लेट. <laughs> विवानने अस्मीच्या प्लेटमधलं उचललं आणि अस्मी
<laughs>
तुझी उमा नको, मला फ्रेंच फ्राईज दे. चलो बोला. <laughs> तर आज फ्रेंच फ्राईज झाले. आता उद्या आमचा रगड्याचा बेत आहे, म्हणजे सफेद वाटाणे भिजत घालणार आणि घरीच रगडा बनवणार. आता हे मला घरीच काय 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 डोकं चालवावं लागतंय. काल पराठा बनवून दिला, आता एक एक दिवस एक एक चाललंय. Let see. पण मला हे बनवणं जास्त सोयीस्कर वाटतं, कारण ती रात्रभर जागरण आणि दिवसभर त्यांचे ताप आणि सगळं ते आजारपणाने थकली आहे मी अक्षरशः. येस. आणि आता त्यासुद्धा मागातच नाहीत, कानाला खडा लावलाय त्यांनी पण. त्यांनी बघितलं आईचं किती ॲक्टिव्ह होत आहे ते दिवसभर, एकदम सगळे आजारी पडले की. तर तशी माझी बाळं शहाणी आहेत.
आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला अस्मीचा, कालचा म्हणजे बर्थडे आमचा कालच झाला. आता तुम्हाला व्हिडिओ नंतर हा व्हिडिओ कधी येईल अस्मीच्या बर्थडे नंतर त्यावर डिपेंड करतं. तर अस्मीच्या बर्थडेचा vlog तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या अश्मोडीचा 5th birthday होता.
काल की परवा? परवा झाला.
नाही, कालच.
अरे हा हा, परवा झाला. सॉरी, काल काल काल.
शनू घे, तू हाताने नको खाऊ, मी देते तुला. तर आता यांचा ब्रेकफास्ट चालू आहे. मी अस्मीला अवनीला देते. अवनीला भूक लागली आहे, तिचा सेकंड विनिंग चालू आहे. तर आपण थोड्या वेळाने भेटूया.
हा आमच्या विवा नाही ते.
ह्याला झोपाळ्यात बसवलेलं झोका घ्यायला आणि जसं टीव्ही बंद केला त्याची चुळबुळ चालू झाली आणि कसा उपडी परतून माशासारखा पोहतोय बघा. आली एवढी झोप, पण आईने घेतल्यावरच झोपणार. आणि कसा राहिलाय हा, हा मांजर बसलीये. डुबुक डुबुक डुबुक, ए डुबुक डुबुक डुबुक. आणि मस्ती खोर आहे हा विवान, एक नंबर. दीदीच्या पावलावर पाऊल टाकणार आहे. है ना सोनू, है ना सोनू, है ना सोनू? कुची. त्याला सरळ बसण्यापेक्षा हे असं उपडी पडलेलं खूप जास्त आनंद देते. बघा कसा पडून राहिलाय तो. हा? लबाड लांडग ढोंग करते,
लगीन करायचे संग करते, लबाड लांग ढोंग करतो.
शोंग करते. आणि आमच्या लबाडाला आता गाई गाई येते. लाईट जर ऑफ केला तर 2 मिनिट्स मध्ये झोपेल.
2 मिनिटात झोपेल. बिग बॉय
पण लाईट ऑफ केल्यावर ही पण शक्यता असते की आम्हाला मग दुधूची आठवण येते.
झोपा. येस.
मग 50-50 चान्सेस आहेत. ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी,
टक टक
पावलांगी विठूच्या गाभारी, तू सकलांची आई, साता जन्मांची पुण्याई, हे पदरात आम्हावरी छाया धर बाई, रखुमाई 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 रखुमाई.
विठूच्या रखुमाई.
तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देई वरदान
महान तुझ्या पालखीचे होई.
आले ती बघ आली मावशी.
मावशी आली, मावशी आमची.
सोनू मांडीवरची उठा अस्मिया. स्वेटर, मी म्हणते स्वेटर आहे. पटकन लांबून असं जॅकेट वाटलं आणि मध्ये पट्टा होता ना.
The next morning.
Good morning. एवढ्या मोठ्या तोंडामध्ये कशी काय पुरी जाते ग? एवढ्याशा तोंडामध्ये एवढी मोठी पुरी कशी जाते? माझी बाबू आली गपचूप आणि मला मागून भॉ करणार होती, तेवढ्यात माझं मागे लक्ष गेलं आणि हे पिंक कलरचा हा काय आहे, कोण आलाय हा बुवा? माझे सोना. नेहमी मी जर ती अगोदर अशी गपचूप उठली ना तर तिला मला येऊन पाठून घाबरवायचं असतं. आणि आता ब्रेकफास्टमध्ये आहे पालकचा पराठा. इथे मी पालक ब्लांच करून थंड पाण्यात घालून ठेवले आणि लसणाची सालं पटकन सोलली जावीत. मग त्याच गरम पाण्यामध्ये ज्यात पालक उकळवलेलं त्यात मी लसूण टाकले आणि आता अस्मी मला लाटायला मदत करणार आहे, है ना शिना? तर आता आम्ही फटाफट पुढची तयारी करतो आणि गरम गरम पालकचा पराठा खायला बसतो. मग हिला एका पराठ्यामध्ये सॉस हवा असतो आणि एका पराठ्यामध्ये चीज आणि सॉस दोन्ही हवं असतं, है ना? तर आता थोडंसं चीज घालणार आहे मी. आता थोडं थोडं रिकवर होत आहे, तर मी म्हटलं थोडंसंच खा, लगेच डायजेशन पॉवर आपली स्ट्रॉंग एवढी झालेली नाही आहे. तर पण माझी बाबू फ्रूट्स खाते आवडीने, त्यामुळे ती फटाफट स्ट्रॉंग होते, है ना? तर आता आम्ही पालकचा पराठा बनवतो आणि दीदीला, सॉरी अवनीताईला आणि विवानला उठवतो. दोघं पण झोपून राहतात ना, आळशी आहेत. आणि माझी बाय लवकर उठते आणि आज पप्पा लवकर गेलेत ऑफिसला. ते गरम गरम पालकचा पराठा विथ केचप रेडी आहे. हिला ट्रायंगल शेप हवाय. आता सर्कल केला मी घाईघाईमध्ये, विवान उठला, मग तरी पण हिला ट्रायंगल शेपच हवाय. कलर बघा किती छान आलाय, ग्रीन. आणि माझे सोनू उठलाय. बाबू, ए बाबू तुला पण पाहिजे ना? हा, दीदीच्याच पाहिजे असते त्याला. चला आता मी ट्रायंगल शेप बनवते, तू सर्कल खा, मी ट्रायंगल बनवते, ओके? आणि मला सांग कसं झालंय तो. तर फ्रेंड्स, माझे 4-5 पराठे बनवून झाले. अवनी अस्मी नाश्ता करतायत, माझा पण नाश्ता झाला. मी 6 पराठे बनवून गॅस बंद केला. मी खाल्ला एक, अवनी अस्मीला 2 दिले आणि विवान आत्ताच उठलाय, त्यामुळे त्याला थोडी भूक चाळवेपर्यंत त्याला खेळायला देते आणि मग त्याला फटाफट मग खायला जमतं. तर चीजचे पराठे टिफिनमध्ये आहेत 2-2, कारण अस्मीचा तर आहेच टिफिन आणि अवनीला लिटल स्नॅक्स सांगितलंय. तर एक पराठा दिला की ती पटकन खाऊन मोकळी होते. 10th आणि 12thची एक्झाम चालू आहे, तर त्यांची शाळा सेंटर आहे दोन्हीसाठी, तर त्यांना 2:30 वाजता जावं लागतं, म्हणजे 2:25चं स्कूल असतं आणि मग 5:15ला सुटतात. मग 3 तासासाठी काय नेणार, मग असंच काहीतरी वेगळं द्यावं लागतं. तर आता हे मी बाकीचे पराठे स्टफ करून घेते आणि हे पराठे तोपर्यंत शेकून होतील माझे. आज दुपारी जेवणात करणार आहे नॉर्मल मुगडाळीची खिचडी, कारण मुली आता खिचडी थोडी थोडी खाऊन जातील शाळेत आणि विवानला पण खिचडीच करावी लागेल. तर मी पण थोडीशी खाणार, पराठे खाणार आणि थोडीशी खिचडी खाईन लोणच्यासोबत. आणि संध्याकाळी मग फुल फ्लेश डिनर. तर संध्याकाळी आहे डिनरमध्ये मुगाची आमटी, भात आणि हिरव्या माठाची भाजी. हिरवा माठ आणलाय मी काल, तर सकाळी करणार होती, पण मग अवनीचे पप्पा रात्री बोलले मला उद्या डबा देऊ नकोस, मला लवकर जायचंय, मी येईन लवकर शक्यतो. तर म्हटलं ठीक आहे, कारण माझा बेत होता पालकचा, तर त्यांना तर सकाळी लवकर जायचं होतं. ते म्हणाले मला पराठे नको, मी आल्यावरती खाईन, मला ठेवून द्या राहिले तर. तर आता त्यांना ते ठेवतो आणि मी आता पुढच्या कामांना फटाफट सुरुवात करते, कारण असा वेळ निघून जातो पण ती कामं तिथेच माझी वाट बघत राहतात. तर आता भेटूया पुढचं काम करताना.
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर आज मी तुम्हाला एक surprise दाखवणार आहे. आमच्या घरी आलेला आहे शरद काका आणि माऊ
आलेला आहे, आलेला आहे शरद काका आणि आलेला आहे
आलेले आहेत. तर आमची मगासपासून मस्ती चालू होती. हे बघा, अस्मिनी आता हे केलंय. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. एक फोटो काढलाय तिने. हा आहे अस्मीचा फोटो. हे बघा, हे बघा, ही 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 खोटी अस्मी. ही ही अस्मी दाखव ना यार, इथे दाखव ना.
दाखव तुझ्याच ना फोटो काढलेला, दाखव ते फिल्टर दाखव थोडं, दुसरं चेंज करून दाखव थोडं.
हे बघ, ही बघा, तिने चेंज केलं तिने. अशी अशी आहे ही, अशी ही ही.
ही ही तुला तर अभ्यास करायला सांगितलं ना मम्मी.
जाऊ दे. ए Wow, happy Holi.
हॅपी होली आहे.
Okay. हा, आणि इथे माऊ भाजी चिरते आणि विवान आहे ना माऊच्या बाजूला बसलाय.
व्हिडिओ ऑन करून माऊला मदत करतोय.
ये
विवान माऊला मदत करतोय
बघ तुम्ही तिथे मजा करता.
आणि बहिणी खेळतायत.
हे बघा, ही भाजी मेथीची भाजी सोलायची.
हा ना सोनू, मेथी नाही बाबू, हिरवा माठ.
मग
हिरवा माठ आहे.
अरे हिरवा माठ.
आणि विमान इथे ही भाजी साफ करतोय.
विवान पण साफ करतोय भाजी.
येस.
येस.
आणि आई, तू काय करते?
मी मिक्सर लावते. आज जेवणात मी सांगितलं
आई झोपा काढते.
अरे बाबा,
मुगाची आमटी, भात आणि हिरव्या मटाची भाजी. म्हटलं आधी विचार जिजूंना आवडते का, तर हो म्हणे, त्यांना सगळ्या पालेभाज्या आवडते.
हो, माझं पिल्लू.
म्हटलं बेस्टच झालं, कारण ही भाजी सगळ्यांचाच फेवरेट आहे, आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडते. आणि कैऱ्या घेतल्यात, त्याचं झटपट लोणचं करणार आहे. म्हणजे मी I think व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे अगोदरच्या लास्ट इयरच्या.
तुला पाहिजे. तुला पाहिजे.
तर या कैऱ्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे, एव्हरेज असे मीडियम साईजचे, आणि धुवून ठेवून द्यायचे.
अरे वा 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 वा.
बस तू खेळ इकडे.
आणि एका कढईमध्ये तेलामध्ये भरपूरशी मोहरी, म्हणजे ती जास्त असली का छान टेस्ट येते त्याला.
इथे बसता.
तर मोठा चमचाभर मोहरी, त्यामध्ये लसणाच्या 7-8 पाकळ्या, त्या सालीसकट टाकल्या तर आणखीन फ्लेवर येतो.
आई ग.
आणि गॅस बंद करायचा आणि मग त्या तेलामध्ये जर तुम्ही कैऱ्या टाकल्या तरीही चालतील किंवा कैऱ्या ज्या डिशमध्ये आहेत त्यावरच थोडंसं मीठ आणि चमचाभर मसाला ठेवायचा आणि त्या मसाल्यावरच ते गरम तेल ओतायचं. म्हणजे तेल जळत नाही, पण गरम तेल ओतल्यामुळे त्यात मसाल्याचा फ्लेवर त्या लोणच्यात उतरतो आणि ते एवढं छान लागतं ना. आणि मग मिक्स केल्यानंतर त्यामध्ये किसलेला गूळ घालायचे आपल्या आवडीच्या आवडी, आपल्याला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे. आणि ह्या लोणच्याच्या चटणीसोबत अवनी माझी असली जेवते ना, तिनेच कॅमेरा पकडलाय. आई भूक लागली आहे, म्हटलं खिचडी देऊ विवांची, ते लोणचं आहे. मग ती जेवणार ना पोटभर अशी, मग त्यासोबत काही असू दे. त्या दिवशी सोलकडी भात होता तरी तिने हे लोणचं घेतलं. मग ते गुळाचं जे मिक्सचर आहे ना त्यामुळे त्याला एक छान टेस्ट येते. तर आता ते लोणचं पण मला करायचं आहे झटपट. तर चला आता माऊ भाजी निवडून देते, तोपर्यंत मी आमटी फोडणीला देते. आणि माऊ काका आले आहेत, म्हणजे या तिघांना बरं नव्हतं आणि अस्मीच्या बड्डेला पण त्यांना यायला नाही मिळालं, म्हणून आता ते आले आहेत.
अय्या. येस.
तर मी थोडीशी रिलॅक्स आहे की 3 दिवस आले ते.
हो
तर ती म्हणाली तुझी काय काय कामं आहे ती तू करून घे, काहीतरी मदत होईल माझी.
हो.
आणि माझ्या बाबू हे सगळं बोलणं ऐकतोय.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही करतो आहोत आईस्क्रीम पार्टी. हे बघा, पप्पा इथे बसलेत, मी तुम्हाला दाखवते. हाय, कोणता फ्लेवर आहे?
हे एक्स्ट्रा आहे.
American nut.
American
American nuts, Amul
Amul. आणि इथे माझी आईस्क्रीम आहे, मी आत्ता खायला स्टार्ट.
अमेरिकन ड्रायफ्रूट ना?
American nuts.
हे बघा,
ओके, असंच नाव आहे.
आणि काका पण खातात हे बघा.
सर ते हे पाहिजे होता.
तर मित्रांनो, आता आम्ही थोड्याशा गप्पा मारणार आहोत. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय.